सुमारास अलिबाग मुंबईहून पुन्हा संगमनेरला शालेय शिक्षण सहल घेऊन जाणाऱ्या एका ST बसचा भीषण अपघात झाल्याची माहिती कळते. या महामार्गावर मधोमध बंद पडलेल्या उसाच्या ट्रॉलीला भरधाव ST बसनं जोरदार धडक दिली आणि ही उसाची ट्रॉली महामार्गावर उलटल्याचं कळतं. या कारणामुळे ST बसमधल्या 44 विद्यार्थ्यांपैकी 15 विद्यार्थी आणि 3 शिक्षक गंभीर जखमी झाल्याची माहिती कळते. अनिस शेख यांच्याकडून अधिक माहिती घेऊयात. अनिस, अधिक काय माहिती मिळू शकले या सगळ्यांच्या प्रकृतीविषयी?
मुंबई पुणे महामार्गावर तळेगाव खिंडीत पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास अलिबागवरून पुन्हा संगमनेरला शालेय शिक्षण घेऊन जाणाऱ्या ST बसचा भीषण अपघात झालेला आहे. महामार्गावर मधोमध बंद पडलेल्या ऊसाच्या ट्रॉलीला भरधाव STने जोरदार धडक दिल्याने ऊसाची ट्रॉली महामार्गावर पलटली. या कारणाने ST बसमधील 44 विद्यार्थ्यांपैकी 15 विद्यार्थी तसेच 3 शिक्षक गंभीररित्या जखमी झाले आहेत. हे सर्व संगमनेर येथील BJ Khatal विद्यालय धांदरफळ येथील 5वी ते 10वी वर्गातले विद्यार्थी आहेत. सर्व जखमी विद्यार्थी तसेच शिक्षकांना उपचाराकरता महामार्गावर लगत असलेल्या पवना रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अपघातानंतर ST bus जी आहे ती महामार्गावर बंद पडली होती. तसेच ऊसाच्या ज्या मोळ्या आहेत त्या महामार्गावर पडल्या होत्या. या कारणाने पुण्याकडे जाणारी वाहतूक जी आहे ती अतिशय धोकादायक पद्धतीने मुंबईकडून जाणाऱ्या एक लेनवरून वळवण्यात आली होती. एकूणच हा अपघात जेव्हा झाला त्यावेळी सर्व विद्यार्थी जे आहेत ते झोपेत होते आणि याच कारणाने अचानक ST जी बस आहे ती ट्रॉलीला आदळली. या कारणाने विद्यार्थ्यांच्या डोक्याला, तोंडाला, नाकाला आणि छातीला जी आहे ती गंभीर अशी दुखापत झालेली आहे. सर्व विद्यार्थ्यांना उपचाराकरता पवना रुग्णालयात दाखल करण्यात आलेले आहेत. तळेगाव पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत आणि बंद पडलेली ST तसेच महामार्गावरच्या मोळ्या बाजूला घेण्याचं सध्या क्रेनच्या साहाय्याने काम सुरू आहे.
धन्यवाद अनिस या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आपण बघतोय 44 विद्यार्थ्यांपैकी 15 विद्यार्थी आणि 3 शिक्षकांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती कळते. आणि यानंतर बातम्या थोडक्यात बघणार आहोत. राज्य मंत्रिमंडळाच्या विस्तार आता 30 डिसेंबरला विधिमंडळाच्या प्रांगणात पार पडेल आणि इथे शपथविधी सोहळ्यात उपमुख्यमंत्रीपद आणि महत्त्वाचे नेते असले महत्त्वाचे मंत्री म्हणून शपथ घेणार असल्यानं हा सोहळा मोठ्या प्रमाणात केला जाईल असं कळतंय. काल राज्य मंत्रिमंडळाची संध्याकाळी बैठक झाली, ज्यात कर्जमाफीवर सविस्तर चर्चा झाली. अधिवेशनात जाहीर केलेल्या कर्जमाफीला मंत्रिमंडळ बैठकीत अधिकृतरित्या मान्यता देण्यात आली. नियमित कर्जाची परतफेड करणाऱ्या खातेदार शेतकऱ्यांनाही दिलासा देण्याबाबत मंत्रिमंडळ बैठकीत सखोल चर्चा झाल्याची माहिती कळतेय. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा अशी मागणी करणारं पत्र मुख्यमंत्र्यांनी आता पंतप्रधानांना दिलंय. 16 नोव्हेंबर 2013ला राज्य सरकारनं स्थापन केलेल्या तज्ज्ञ समितीनं हा प्रस्ताव सादर केला होता, जो अजूनही केंद्राच्या सांस्कृतिक कार्य मंत्रालयातच प्रलंबित असल्याचं कळतंय. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी काल मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंची भेट घेतली आहे. उद्या म्हणजे 26 तारखेला दादर परिसरात वंचित बहुजन आघाडीकडून धरणं आंदोलन केलं जाणार आहे आणि या दोघांमध्ये चर्चा झाल्याचं कळतंय. नागरिकत्व सुधारणा कायदा आणि NRC विरोधात आता वंचित बहुजन आघाडी रस्त्यावर उतरणार आहे.
शरद पवारांची पुण्यात होणारी बहुचर्चित मुलाखत पुढे ढकलण्यात आली. 19व्या साहित्यिक कलावंत प्रतिष्ठानतर्फे कलावंत संमेलनात संजय राऊत पवारांची मुलाखत घेणार होते, पण मंत्रिमंडळ विस्तारामुळे ही मुलाखत पुढे ढकलण्यात आल्याची माहिती कळतेय. अमृता फडणवीस यांनी ट्विटरवरून मुख्यमंत्र्यांवर टीका सुरूच ठेवली आहे, कारण अमृता फडणवीस यांच्या फोटोला शिवसैनिक चप्पल मारण्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यावर अमृता फडणवीस यांनी ट्विट केलंय. त्यांनी म्हटलंय, दिखाओ चप्पल फेको पत्थर, ये तो शौक है पुराना आपका, असं म्हणत त्यांनी सेनेवर निशाणा साधलाय. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याबद्दल आक्षेपार्ह भाषा वापरल्यामुळे शिवसैनिकांनी एकाचं मुंडन केलं होतं आणि आमदार आदित्य ठाकरेंनी यावर आपलं मौन सोडलंय. ट्रोलर्सकडे दुर्लक्ष करून आपल्या कामाकडे लक्ष केंद्रित करा असं आवाहन त्यांनी शिवसैनिकांना केलंय. देशात नोटबंदी झाल्यावर लोकांना रांगेत उभं राहावं लागलं. शिष्यवृत्तीसाठी तरुणांना आणि आता नागरिकत्व सिद्ध करण्यासाठी नागरिकांना रांगेत उभं राहावं लागणं ही गोष्ट अतिशय चुकीची आहे असं मत आमदार रोहित पवार यांनी नगरमध्ये व्यक्त केलंय. कायद्याविरोधात आंदोलन करणाऱ्यांवर करण्यात आलेल्या लाठीचार्जवर त्यांनी आपला निषेध व्यक्त केला आहे. भारतीय नागरिकत्व सुधारणा कायद्याच्या समर्थनासाठी भुसावळमध्ये श्री अष्टभुजा माता मंदिरापासून प्रांत कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला. राष्ट्रहिताच्या उपक्रमात बहुसंख्येनं सहभागी व्हा असं आवाहन अखिल भारतीय नागरिक मंचातर्फे करण्यात आलं होतं. हिंगोलीत देखील या शहरामध्ये समर्थनासाठी देशात पोलीस प्रशासनावर होणाऱ्या हल्ल्याच्या निषेधात देखील भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. पोलिसांवर समाजकंटकांकडून जे हल्ले केले जात आहेत त्याच्या निषेधात हिंगोली बंद ठेवून गांधी चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला. मालेगावमध्ये भाजप आणि हिंदुत्ववादी संघटनांच्या नेतृत्वात मोर्चा काढत नागरिकत्व सुधारणा कायदा आणि एनआरसीचं समर्थन करण्यात आलं. सटाणा नाका इथून अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा काढण्यात आला. वंदे मातरम आणि भारत माता की जय अशा घोषणा देत हा मोर्चा अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत नेण्यात आला होता. या कायद्याच्या समर्थनासाठी शिवप्रतिष्ठान 30 डिसेंबरला सांगलीत मोर्चाचं आयोजन करणार आहे. शिवप्रतिष्ठानचे संस्थापक भिडे गुरुजी यांनी ही माहिती दिली आहे. या कायद्याला आपला पूर्णपणे पाठिंबा राहील असंही काल त्यांनी सांगलीत स्पष्ट केलं. नागरिकत्व सुधारणा कायद्याच्या समर्थनासाठी नगर जिल्ह्यातल्या कोपरगावमध्ये नागरिकांनी महारॅली काढली होती. विरोधक चुकीच्या पद्धतीनं माहिती देतात, कायद्याचा अपप्रचार करतायत, त्यामुळे भारतातल्या कोणत्याही समाजावर अन्याय होणार नाही अशी भावना यावेळी अनेकांनी मांडली आहे. या कायद्याला विरोध होत असताना आता त्याच्या समर्थनासाठी देखील लोक मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर उतरतात. 1950 पासून धार्मिक कारणांनी अत्याचार होऊन मूळ देश सोडून आपल्या देशात आश्रयाला यावं लागलं अशा निर्वासितांना नागरिकत्व देण्यासाठीच हा कायदा आणला जातोय असं मत भाजपचे प्रवक्ते माधव भंडारी यांनी कराडच्या पत्रकार परिषदेत व्यक्त केलंय. कायदा लागू करण्याचा अधिकार राज्यांना नसतो असं देखील त्यांनी म्हटलंय. तर हा कायदा रद्द करावा या मागणीसाठी पंढरपूर शहरातल्या विविध संघटनांनी एकत्र येत तहसील कार्यालयावर मोर्चा काढला. मध्यवर्ती भागातल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातून निघालेल्या मोर्चात अनेक संघटनांनी सहभाग घेतला होता. तहसील कार्यालयासमोर यावेळी निदर्शनही करण्यात आली.
स्वतंत्र विदर्भ राज्य आणि त्याचबरोबर विजेचे दर निम्मे करण्यासाठी विदर्भ राज्य आंदोलन समितीतर्फे मूर्तिजापूर तहसील कार्यालयासमोर एक दिवसाचं आत्मक्लेश आंदोलन करण्यात आलं. 6,71,000 कोटी रुपये कर्ज असलेल्या राज्यात राहून विदर्भाचा विकास अशक्य आहे असा आरोप यावेळी आंदोलकांनी केला. सांगलीच्या रस्त्यावर ग्रीन कॉरिडॉर करण्यात आला होता. एका ब्रेनडेड झालेल्या महिलेचे यकृत पुण्याला रवाना करण्यात येत असल्यामुळे सांगलीत पहिल्यांदाच अशा पद्धतीनं ग्रीन कॉरिडॉर करण्यात आला होता. हे यकृत पुण्याला रवाना करण्यात आलंय. माजलगाव नगर परिषदेला विकास कामासाठी आलेल्या 4 कोटी 13 लाखांचा अपहार केल्याप्रकरणी तत्कालीन मुख्याधिकारी BC Gavit, Laxman Rathod आणि सध्याचे मुख्याधिकारी हरिकल्याण येलगट्टे यांच्यासह 7 जणांवर माजलगाव शहर पोलीस शहर ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले. पदाचा आणि अधिकारांचा दुरुपयोग करून शासकीय अभिलेखात बनावट नोंदणी घेतल्यामुळे हे गुन्हे दाखल झालेत. औरंगाबाद मुखेड ST बसला केज तालुक्यातल्या चंदन सावरगाव इथे एक अपघात झाल्याची घटना घडली आहे, ज्यात तिघांचा जागीच मृत्यू झालाय. बोलेरो पिकअप व्हॅन आणि बसचा समोरासमोर अपघात झाला होता. शेतकऱ्यांना 2 लाखांची कर्जमाफी जाहीर झाली आणि ज्याचा मोठा फायदा हा आर्थिक डबघाईला आलेल्या जिल्हा बँकांना होईल. नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची सध्या थकीत कर्जवसुली रक्कम तब्बल 2117 कोटी इतकी आहे. पण या कर्जमाफीमुळे बँकेला एकरकमी 1184 कोटी मिळू शकतील. जुन्नरची बातमी आहे. जुन्नर तालुक्यातल्या आणे इथे दहशत पसरवणाऱ्या बिबट्याला जेरबंद करण्यात वनविभागाला यश आलेलं आहे. पाळीव प्राण्यांना हा बिबट्या लक्ष्य करत होता आणि बिबट्याच्या भीतीनं नागरिकांमध्ये एक भीतीचं वातावरण होतं. गेल्या काही दिवसांपासून सेलू तालुक्यातल्या मोरेगाव इथे धुमाकूळ घालणाऱ्या माकडाला वनविभागानं ताब्यात घेतलंय. मोरेगावमधल्या ग्रामस्थांनी त्यामुळे सुटकेचा निश्वास सोडला. गेल्या काही दिवसांपासून मोरेगाव इथल्या माकडानं उच्छाद मांडला होता. अनेकांवर या माकडानं हल्ले केलेले होते. पुणे जिल्ह्यातल्या आंबेगावमध्ये महाळुगे पडवळ इथे डोंगराच्या पायथ्यासाठी असलेल्या अनिल चासकर यांच्या गोठ्यात बिबट्यानं केलेल्या हल्ल्यात 5 शेळ्या आणि 6 लहान बकरे ठार झाले. पहाटे 3च्या सुमारास हा हल्ला करण्यात आला होता. हिंगोली जिल्ह्यात वसमत तालुक्यात कुपटी गावात खुलेआम दारू विक्री होते, त्यामुळे अनेक संसार उघड्यावर आले. पोलीस आणि उत्पादन शुल्क विभागांनी वारंवार कळवूनही दारू विक्री बंद होत नाही. त्यामुळे संतापलेल्या कुपटीतल्या महिलांनी गावात मोर्चा काढून दारू बंद करण्याची मागणी केली आहे. बातमी, दारू पिण्यासाठी शेतातून काढून ठेवलेला कापूस विकू दिला नाही म्हणून मुलानं वडिलांची हत्या केल्याची धक्कादायक घटना संगमनेर तालुक्यात घडली. आरोपी मुलाला पोलिसांनी गजाआड केलाय. संगमनेरच्या आश्वी बुद्रुक इथली ही घटना आहे. माढा तालुक्यातल्या प्रशासनाचा एक अनोखा प्रकार समोर आला. 2019-20 या वित्तीय वर्षात मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून या तालुक्यातल्या वडशिंगे ते कदमवस्ती मार्गे रेल्वे स्टेशनपर्यंतचा रस्ता मंजूर करण्यात आला. पण स्थानिक नेत्यांच्या दबावाला बळी पडून माढ्यातल्या अधिकारी आणि ठेकेदारांनी चक्क रस्ता बांधणीच्या कामाचं ठिकाणच बदलल्याचं कळतंय.
वाशिम जिल्ह्याच्या जहांगीर परिसरात विहिरीत पोहण्यासाठी गेलेल्या 38 वर्षाच्या तरुणाचा बुडून मृत्यू झालाय. प्रकाश आंधळे असं त्याचं नाव कळतंय. याचा मृतदेह तब्बल 21 तासांनंतर शोधण्यात संत गाडगेबाबा आपत्कालीन बचाव पथकाला यश आलंय. बातमी पुण्यातली आहे. लोहगाव भागात एका 28 वर्षांच्या परदेशी महिलेवर बलात्कार झाल्याची घटना घडली आहे. एका दुचाकी स्वाराला लिफ्ट मागितली असता दरम्यानच्या वेळेत त्यानं त्याच्या मित्राला फोन करून बोलवून घेतलंय आणि महिलेवर लोहगाव इथल्या मैदानात जाऊन बलात्कार केल्याची घटना पुण्यात उघड झाली आहे. खेड तालुक्यातली बातमी. हेदली इथे प्राथमिक केंद्रशाळेची जुनी इमारत चक्क चोरीला गेल्याची तक्रार ग्रामस्थ सिकंदर बांगी यांनी गटविकास अधिकाऱ्यांकडे केली आहे. या तक्रारीची दखल घेत गटविकास अधिकाऱ्यांनी तात्काळ शिक्षण विभागाला चौकशी करून अहवाल सादर करण्याचे आदेश दिलेत. बातमी नंदुरबारची. जिल्हा परिषदेच्या 56 गटांसाठी नामनिर्देशन पत्र दाखल करण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत 528 अर्ज दाखल झाले. 6 पंचायत समितींच्या 112 जागांसाठी 754 अर्ज दाखल झाले. चांदवड तालुक्यातल्या दरेगाव भोईगाव परिसरात अवकाळी पावसाचं आगमन झालंय. 20 ते 25 मिनिटं दमदार पावसानं इथे झोडपून काढलं होतं. या पावसामुळे शेतकऱ्यांची तारांबळ उडाली. द्राक्षबागा आणि कांदा पिकाला अवकाळी पावसाचा जोरदार फटका बसणार आहे. बळीराजा त्यामुळे चिंतेत आहे. नाशिक जिल्ह्यातल्या दिंडोरी तालुक्यात तिल्लोळी गावात एका तरुणानं वृद्ध व्यक्तीवर कुऱ्हाडीनं हल्ला करून जीवे ठार मारल्याच्या घटनेमुळे खळबळ उडाली आहे. जादूटोण्याच्या प्रयत्नातूनच ही घटना घडल्याचं दिंडोरी पोलिसांनी म्हटलेलं आहे. संशयित आरोपीला अटक करण्यात आली आहे. विहिरीसाठी जागा दिली नाही म्हणून आपल्यावर जादूटोणा करतो आणि त्यामुळे आपली तब्येत खराब असल्याचा समज करून या तरुणानं या वृद्धाला ठार केल्याची माहिती कळतेय. बातमी आहे नाशिकमधली. सिन्नरमध्ये शेतीच्या वादातून दोन गटांमध्ये तुफान हाणामारी झाली, ज्यात एकाचा मृत्यू झालाय. दोघं जण गंभीर जखमी आहेत. जिल्हा रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. पुणे जिल्ह्यात कोरेगाव भीमा इथे होणाऱ्या शौर्य दिनानिमित्तानं सुरक्षेच्या पार्श्वभूमीवर पुणे ग्रामीण पोलिसांनी शिक्रापूर इथल्या ST stand परिसरात बॉम्ब निकामी करण्याची रंगीत तालीम नुकतीच पार पाडली. नाशिक शहरात महिला सुरक्षेसाठी पोलिसांनी आता विशेष पद्धत सुरू केली आहे. नाशिकमध्ये मध्यरात्री महिलांच्या सुरक्षेसाठी विशेष महिला पोलीस तैनात करण्यात आल्या. तिहेरी कवच देण्यासाठी पोलिसांच्या 13 तुकड्या कुणालाही कळणार नाही अशा पद्धतीनं काही अंतरावर तैनात असतील. नाशिकची मिसळ आता MTDCला देखील भुरळ पाडते, कारण त्यांच्या झणझणीत मिसळनं आता नाशिकची मिसळ अस्सल स्वाद देणारी असल्याचं ट्विट MTDCनं केलंय. नाश्त्यासाठी पर्यटकांची पहिली पसंती या नाशिकच्या मिसळीला मिळते.
डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या जयंती महोत्सवानिमित्तानं अमरावतीमधल्या नांदगाव खंडेश्वर इथल्या हायस्कूलमधल्या 1500 विद्यार्थ्यांनी एकत्र येत मराठी, हिंदी, इंग्रजी या 3 भाषांमध्ये 3000 फुटांचं एक पत्र तयार केलेलं आहे, ज्यात त्यांना भारतरत्न देण्याची मागणी करण्यात आली आहे. मराठा स्वराज्याच्या लढाईत धारातीर्थी पडलेल्या वीरांच्या समाधीस्थळांचं छायाचित्र प्रदर्शन सांगलीत आयोजित करण्यात आलंय. भारतातल्या विविध भागात लढाई करताना मरण पावलेल्या 120 ज्ञात अज्ञात वीरांच्या समाधी आणि त्यांचा इतिहास मराठ्यांची धारातीर्थ या छायाचित्रांच्या प्रदर्शनातून उलगडण्यात आलाय. गोंदिया जिल्ह्याप्रमाणेच यंदा भंडारा जिल्ह्यातही अनेक तलावांवर विदेशी पाहुण्यांचं आगमन झालंय. 5000 किलोमीटरचा प्रवास करून हे स्थलांतरित पक्षी इथे पोहोचले आहेत. शेकडो गुणवंत हिऱ्यांना घडवणारी गेवराई तालुक्यातली चकलंबा गावची निजामकालीन जिल्हा परिषदेची शाळा गेली 100 वर्ष ज्ञानदानाची अखंड सेवा करते आहे आणि शेकडो गुणवंत विद्यार्थी घडवलेल्या या शाळेचा शताब्दी महोत्सव नुकताच पार पडला. यल्लमा उर्फ रेणुका माता यात्रा महोत्सवानिमित्तानं अकोल्याच्या मूर्तिजापूर शहरात पादुका पालखीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. फुले आणि भंडारा उधळत इथे देवीच्या नावाचा जयघोष करण्यात आला. नांदेड जिल्ह्यात माळेगाव यात्रेला सुरुवात झाली आहे. देवस्वारीनं ही यात्रा सुरू झाली. खंडोबाची भारतातली ही सर्वात मोठी यात्रा आहे. पुढचे 5 दिवस ही यात्रा असेल. सूर्यग्रहण आहे उद्या आणि याचं औचित्य साधत कोल्हापूरच्या करवीर निवासिनी अंबाबाईच्या मंदिरात काल कुंकुमार्चन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. 750 महिला यात सहभागी झाल्या होत्या. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्तानं लाल सेना आणि कबीर कला मंचतर्फे मनमाडला 16वर राज्यस्तरीय साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलंय. सध्या तुरुंगात असलेले पत्रकार सुधीर ढवळे यांना संमेलनाच्या अध्यक्षपदाचा मान देण्यात आलाय. बातमी भुसावळची. तालुक्यात कालपासून धुक्याची चादर पसरलेली आहे. वाहनधारकांना त्यामुळे तारेवरची कसरत करावी लागते. सकाळी 5 वाजतापासून 10 वाजेपर्यंत अशा पद्धतीनं धुक्याचंच इथे सावट असतं. परभणी जिल्ह्यात धर्मापूर इथे उभारण्यात आलेल्या साने गुरुजी नगरीत शालेय विद्यार्थी आणि पालकांच्या उपस्थितीत बालसाहित्य संमेलन झालं, ज्यात साहित्यिक त्याचबरोबर शिक्षण क्षेत्रात काम करणारे मान्यवर, विद्यार्थी, पालक हजर होते. एका ब्रेकनंतर पुन्हा भेटणार आहोत. पहा फक्त गावाकडच्या बातम्या.